नमस्कार, मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी. त्याचबरोबर सोलापूर शहरातील काही मान्यताप्राप्त प्रमुख संघटना, त्यामध्ये सह्याद्री कामगार संघटना, बहुजन पॅन्थर सेना, संघर्ष कामगार संघटना आणि भ्रष्टाचार विरोधी संघटना अशा जवळजवळ 5 संघटनांनी मिळून ते सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगाराच्या बाबतीमध्ये जो चाललेला आहे सावळा गोंधळ, यामध्ये विशेष करून ठेकेदार हा मनमानी पद्धतीने टोकन वाटप करतो, गृहवस्तू किटचा वाटप करतो आणि त्या प्रत्येक गोष्टीला 1000 ते 1500 रुपये कामगाराकडून घेत आहे. अशा प्रकारची संपूर्ण पुरावेसहित बातम्या आहेत. परंतु त्या क्षेत्रात काम करणाऱ्या या पाचही संघटनामध्ये मी स्वतः विष्णू कारमपुरी, बालाजी चराटे, गणेश बोड्डू, अंगद जाधव आणि सुहेल शेख आणि इतर कामगार संघटना, ज्या संघटना बांधकाम कामगारासाठी नेहमी लढणाऱ्या, न्याय मिळवून देण्यासाठी लढणाऱ्या किंवा न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अनेक संघटना, त्यांचं मत आहे की जे भांड्याचं किट आहे, गृहवस्तू भांड्याचं, त्याचबरोबर पेटी आहे आणि कार्ड देताना दलालाकडून पैसे घेतले जातात, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडून पैसे घेतले जात आहेत. या बाबतीमध्ये अनेक वेळा सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही तक्रारी केल्या, तोंडी तक्रारी केल्या, लेखी तक्रारी केल्या, परंतु सहाय्यक कामगार आयुक्त श्री शिरीष गायकवाड हे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. यावरून ते सुद्धा या बांधकाम कामगारामध्ये चाललेला सावळा गोंधळामध्ये समावेश आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. असो, परंतु यामध्ये बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी जे बांधकाम कामगार लाभ मिळतो तो मिळवून देण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत, ज्या अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणी दूर करताना प्रामुख्याने टोकन वाटप जो असतो, जो भांडी वाटपाचा, तो संघटनेना दिला जातो अशी सुद्धा माहिती आहे. विनाकारण यामध्ये संघटनांचा बदनाम करण्याचा प्रयत्न या ठेकेदाराचा आणि सहाय्यक कामगार कार्यालयाचा चाललेला दिसून येतो. म्हणून आणि ज्या ज्या वेळा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आम्ही जातो त्यावेळेला साहेब एकतर भेटत नाहीत. फोन केला तर मी मुंबईमध्ये आहे, मंत्र्याबरोबर बैठकीत आहे, हायकोर्टात आहे, आयुक्ताबरोबर आहे, पुण्यात आहे, असं सारखं उत्तरं दिलं जातात. आणि ज्या दिवशी येतात त्या दिवशी काही वेळ राहून ते कधी जातात हे सुद्धा आम्हाला कळून येत नाही. म्हणून आज महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयामध्ये महाराष्ट्र कामगार सेना, सह्याद्री कामगार संघटना, बालाजी चराटे, बहुजन पॅंथर सेना, गणेश बोड्डू आणि अंगद जाधव संघर्ष कामगार संघटना आणि सुहेल शेख भ्रष्टाचार विरोधी संघटना असे एकत्रित येऊन आम्ही निर्णय घेतलेला आहे की सोमवारी ज्या वेळेला आम्ही कामगार आयुक्तांना भेटणार आहोत.